फुलेवाडी नाक्याजवळ Kolhapur महापालिकेच्या जलवाहिनीला गळती लागली आहे. गळती काढण्याकडे महापालिकेचं दुर्लक्ष झाल्यानं दररोज शेकडो लिटर शुद्ध पाणी वाहून जात आहे. शिवाय या पाण्यामुळे रस्त्याच्या बाजूला दलदल निर्माण झाली आहे, तर पाणी साचून रस्त्यात खड्डे पडले आहेत. तसंच दलदलीमुळे डासांचा उपद्रव वाढला आहे.
Kolhapur गगनबावडा मार्गावर फुलेवाडी नाक्याजवळ वनविभागाचा तपासणी नाका आहे. नाक्याजवळ रस्त्याशेजारील जलवाहिनीला गळती लागली आहे. महापालिकेच्या यंत्रणेनं गळती काढण्याचा प्रयत्न केला. गळती नेमकी कुठं लागली आहे हेच सापडलेलं नाही. त्यामुळे शुद्ध पाणी वाहून वाया जात आहे. या पाण्यामुळे रस्त्याच्या बाजूला दलदल निर्माण झाली आहे. वनविभागाच्या तपासणी नाक्यात कर्मचारी रात्रपाळीला असतात. या कर्मचाऱ्यांना डासांचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. Kolhapur शहरात काही भागात पिण्याचं पाणी कमी दाबाने येत आहे. ही परिस्थिती एका बाजूला असताना शुद्ध केलेलं पाणी वाहून जात असल्यानं नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. हे पाणी मुख्य रस्त्यावर पसरतंय, त्यामुळे रस्त्यात खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साचून राहतंय. Kolhapur ते कळे दरम्यानच्या रस्त्याचं काम सुरू आहे. त्यातच गळतीमुळे या रस्त्यात पाणी पसरतंय. रस्त्यावरील खड्डे आणि त्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेनं या ठिकाणची पाणी गळती तातडीनं काढावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.